दक्षिण कोकणची काशी श्री क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा पार पडते. कुणकेश्वराच्या दर्शनासाठी शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे आलेत. आंग्रे साहेब, आपण कुणकेश्वराचं दर्शन तर घेतलं, नेमकं काय सांगणं केलं, काय मागणं मागितलं देवाकडे?
ही आपली कोकणातली का काशी समजली जाते अशी कुणकेश्वरची कमिटीने आणि प्रशासनाने खरोखर उत्तम अशी व्यवस्था सगळ्यांची केलेली आहे. सगळ्यांच्या दर्शनाची व्यवस्था सगळी केलेली आहे, पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तर खरोखर या प्रशासनाचे आपण आभार मानतो, तसंच कमिटीचे पण आभार मानतो आणि प परमेश्वरचरणी प्रार्थना करतो की sindhudurg जिल्ह्यातल्या सर्वांचे मनोकामना पूर्ण होऊन देत आणि त्यांना चांगलं आरोग्य लाभू देत, ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
बरं आग्रे साहेब, आपण शिवसेनेचे उपनेते आहात. खरं तर आपला आपल्या सर्वांच्या नेतृत्वाखाली sindhudurg जिल्ह्यामध्ये भरघोस असं यश महायुतीला पा मिळालेलं चित्र पाहायला भेटलं. नेमकं कुणकेश्वराकडे काय नेमकं त्याबाबतचं साकडं घातलं?
शंभर टक्के महायुती म्हणून जे आम्हाला यश पाहिजे होतं ते शंभर टक्के मिळालं. पण काही ठिकाणी अद अदृश्य हात, जे परवाशी पालकमंत्री म्हणाले तसंच काही ठिकाणी अदृश्य हात हे आहेत, ते ठीक का काही ठिकाणी आम्ही शोधून काढू आणि त्याच्यावर काही वेळातच बंदोबस्त होईल असं मी तुम्हाला सांगतो.
शेत राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, कोकणशाही, कुणकेश्वर.